जालना लोकसभेची जागा काँग्रेसला सुटली, महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांची प्रतिक्रिया. भाजपकडे धार्मिक तेढ निर्माण करण्याचा एजेंडा, डॉक्टर काळे यांची भाजपवर टीका. महाविकास आघाडीच्या चौथ्या आणि पाचव्या टप्प्यातील उमेदवारांच्या नावांची घोषणा लवकरच केली जाईल. प्रभू श्रीरामचंद्रांना सुद्धा चौदा वर्ष वनवास भोगावा लागलाय, आता आमचा वनवास संपलाय. जालना लोकसभेसाठी शिवसेना उबाठा गट आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांनी उमेदवारी मागितली होती, मात्र ही जागा काँग्रेस पक्षाला सुटली. आम्ही भारतीय जनता पक्ष, महायुती आणि दानवे यांच्या विरुद्ध दंड थोपटण्यासाठी सज्ज झालोय, डॉक्टर कल्याण काळे यांची प्रतिक्रिया. जालना लोकसभेची जागा काँग्रेसला सुटली असल्याची प्रतिक्रिया जालना लोकसभेचे महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी दिली. यावेळेला महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकल्याशिवाय राहणार नसल्याचं त्यांनी म्हटलंय. जालना शहरातील हजरत जानुल्ला शाहबाबांच्या तीनशे बावन्नव्या उरूसनिमित्त ते जालन्यात आले होते. मला दोन हजार नऊ मध्ये पक्षाने जालना लोकसभेची जागा लढा असं म्हटले होते. अवघ्या चार दिवसात मी फारम भरला आणि पंधरा दिवसात निवडणूक संपली होती, म्हणून मी आठ हजार मतांनी पराजित झालो होतो. मात्र यावेळी आमच्याकडे पन्नास दिवस आहे असा काळे म्हणाले. यंदा मोठ्या फरकाने जालना लोकसभेची जागा जिंकली जाईल असं म्हणत दोन लाखांच्या मतांनी मी निवडून येईल असं त्यांनी म्हटलंय. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विकासाचा मुद्दा घेऊन निवडणूक लढताय का, धर्माधर्मात भांडण लावण्याचा अजेंडा आणून निवडणूक लढताय का, असा सवाल त्यांनी जालना लोकसभेचे भाजपा उमेदवार Raosahebdanave यांच्या नाव न घेता त्यांना केले. धार्मिक तेढ निर्माण करण्याचा एजेंडा भाजपकडे असल्याची टीका त्यांनी भाजपावर केली आहे. त्यांनी किती जरी गप्पा मारल्या तरी त्यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत काय केलंय हे जनतेला कळलंय. त्या-, त्यामुळे जालन्याप्रमाणेच महाराष्ट्रात सुद्धा महाविकास आघाडीचा विजय होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. दरम्यान महाविकास आघाडीच्या चौथ्या आणि पाचव्या टप्प्यातील उमेदवारांच्या नावांची घोषणा लवकरच केली जाईल असं डॉक्टर कल्याण काळे म्हणाले. प्रभू श्रीरामचंद्रांना सुद्धा चौदा वर्ष वनवास भोगावा लागलाय, आता आमचा वनवास संपला असून आम्ही भारतीय जनता पक्ष, महायुती आणि दानवे यांच्या विरुद्ध दंड थोपटण्यासाठी सज्ज झालो असल्याचे काळे म्हणाले. जालना लोकसभेसाठी शिवसेना उबाठा गट आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांनी उमेदवारी मागितली होती, मात्र ही जागा काँग्रेस पक्षाला सुटली असल्याची प्रतिक्रिया जालना लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी दिली आहे. पाहूया आमचा हा विशेष रिपोर्ट.
महाविकास आघाडीच्या संदर्भात आपण जो प्रश्न विचारला, ही जागा काँग्रेसला सुटलेली आहे आणि महाविकास आघाडीचे सर्व पक्षातले घटक पक्षातले मंडळी ही आमच्या समेत आहे आणि या वेळेला महाविकास आघाडीचा उमेदवार शंभर टक्के जिंकल्याशिवाय राहणार नाही अशी आम्हाला या परिसरातल्या नागरिकाकडनं, मतदाराकडनं पाठिंबा मिळण्याच्या परिस्थितीचा अं-, अंदाज येतोय.
सर, दोन हजार नऊ साली पण आपली आणि दानवे यांची विरुद्ध लढत झाली होती. यंदा ते चित्र पाहायला मिळू शकतं का?
मी पहिल्यांदा विधानसभेवर निवडून आलो आणि मला पक्षाने सांगितलं की जा आणि जालन्याची लोकसभा लढा आणि अ-, अवघ्या चार दिवसाच्या आत मी फॉर्म भरायला आलो आणि पंधरा दिवसात निवडणूक संपली होती. यावेळेला मात्र आमच्याकडे जवळजवळ पन्नास दिवस आहे, यापूर्वीपासूनच याची चर्चा सुरू आहे आणि महाविकास आघाडी सोबत आहे. त्याच्यामुळे दोन हजार नऊला त्या थोड्याशा फरकाने त्यावेळेला आपली जागा आपल्याला हातात येऊ शकली नाही. यावेळेला मोठ्या फरकाने आपली जागा जिंकली जाईल.
यावेळेस किती लीड राहील?
त्यावेळेला आपण दोन लाख मताच्या लीडने निवडून येऊ अशी मला खात्री आहे.
सर, अजेंडा काय असणार सर?
सर्वप्रथम अजेंडा म्हणजे एक लक्षात घ्या की मला कोणीतरी मागच्या वेळेला सांगितलं की भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विकासाचा अजेंडा घेऊन येत आहे. विकासाचा अजेंडा आणताय का धर्माधर्मात भांडणं लावायचा अजेंडा आणताय मला माहीत नाही. एक धार्मिक तेढ निर्माण करण्याचा अजेंडा या भारतीय जनता पक्षाकडे आहे. मग तुम्ही या देशातले नागरिक आहात का नाही याची विचारणा करायला सुरुवात केलेली आहे. त्याबरोबरच तीनशे सत्तर कलम जसं काही त्यांनी खूप मोठी फुशारकी केली, असे असे कलम सांगायचे, किंबहुना प्रभू रामचंद्राच्या मंदिरावर राजकारण करायचं, याला विकास म्हणत नाही. आज मी त्यांचं एक बॅनर पाहिलं, त्या बॅनरवर हेच सांगितलं त्यांनी की इथं मंदिर बांधलं, तिथं हे केलं, तिथं ते केलं, परंतु जालन्यातले किती पोरं आपले नोकरीला लावले याबद्दल ते बरं बोलत नाही आणि विकासाच्या गप्पा मारतात. आता सध्या तर परिस्थिती अशी आहे, चोप कान काटूंगा, जर तू माझं ऐकलं नाही तर तुला ईडी लावेल, असा धंदा सुरू केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी कितीही गप्पा मारल्या तर जनता जनार्दनाला गेल्या चौदापासून ते चोवीसपर्यंत हे काय आहे ते कळलेले आहे. त्याच्यामुळे यावेळेला शंभर टक्के महाविकास आघाडीचा विजय जालन्यात तर होईलच, पण महाराष्ट्रात पण होईल.
सर, महाविकास आघाडी उमेदवारांची घोषणा नेमकी कधी करू शकते?
कधी उमेदवारीची घोषणा सुरू झालेली आहे.
करू शकते?
पहिल्या टप्प्याचे उमेदवार घोषित झाले, दुसऱ्या टप्प्याचे उमेदवार घोषित झाले, तिसऱ्याचे पण होत आले आणि चौथा आणि पाचवा टप्पा बाकी आहे, ते सुद्धा लवकरच आपल्याला घोषित झालेले मिळते.